संकेत आणि पायल, तुम्हा दोघांचं फिल्मी गप्पावर स्वागत आहे.
Thank you.
Thank you.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा.
Same to you.
तुम्हालाही.
नवीन वर्ष, नवी सिरियल, एकदम नादखुळा असणारच सिरियल ही. आणि काय वाटतं, कोल्हापूरच्या मायभूमीमध्ये ही चित्रीकरण होत आहे या सिरियलचं, काय म्हणाल, काय सांगाल तुमच्या कॅरेक्टरबद्दल आणि ऑल ओव्हर सिरियलबद्दल?
<laughs> खरंच खूप छान मजा येते. वेगळं कॅरेक्टर आहे, स्वतःच्या स्वभावापेक्षा एकदमच अपोजिट आहे सावी, त्यामुळे थोडंसं चॅलेंजिंग आहे, पण खूप मजा येते मला करायला. आणि कोल्हापुरात शूटिंग आहे त्यामुळे मजा डबल झाली आहे, कारण एकतर कोल्हापूर म्हणजे प्रेमात पाडणारच शहर आहे आणि तिकडची खाद्य संस्कृती म्हणजे मला आठवते, माझं कॅरेक्टरच फूड ब्लॉगर असल्यामुळे मला कंटिन्यू कुठे ना कुठे जाऊन सर्च करावं लागतं, अच्छा हे चांगलं मिळतं का इकडे, मग इथे जाऊन जरा टेस्ट करावी लागते. त्यामुळे माझं खाण्याचं मी एकदम सॉर्टेड आहे. <laughs> सो मजा येते आणि लोक पण खूप छान आहेत. आमच्या सेटवरची बरीचशी माणसं कोल्हापूरचीच आहेत, त्यामुळे मला लँग्वेजचा तितका प्रॉब्लेम येत नाही. मी त्यांच्याकडून काही अडलं की हे काय बोलतात, कोल्हापुरात कसं बोलायचं हे, सो त्यांच्याकडनं शिकायला मिळतं आणि मजा येते. आता लवकरच आमचा एपिसोड येईलच, तेव्हा तुम्ही बघालच की आम्ही किती धमाल केली आणि कसं छान शूटिंग केलंय.
धैर्य आणि संकेत हे दोन खूप विपरीत व्यक्तिमत्व आहेत. आणि धैर्य कसा डॅशिंग, रुबाबदार आणि अफाट पैसा असलेला, गर्भश्रीमंती आणि जेवढा पैसा आहे तेवढाच माजही घेऊन चालतो. ते एक त्याची एक विचारधारा आहे की बायकांनी फक्त चूल आणि मूल एवढंच करावं. त्याच्यात आता हे कसं आहे, समोरच्याला बघताना किंवा साऊंड होताना ते असं वाटतं की अरे यार हे काय आहे, बट त्याची जडणघडण लहानपणापासूनच तशी झालेली आहे. लहानपणापासूनच त्याच्या मनावर ते विचार बिंबवले गेले की बायांचं काम, बायकांचं काम हेच असतं की चूल मूल नवरा सांभाळणं आणि याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. तसं आज जर आपण बघायला गेलो तर खूप आधुनिक जग आलंय, म्हणजे बायका पायलटही उडवता, म्हणजे सॉरी विमाने उडवता, पायलट कसं उडवणार ना, पायलट उडवू शकता
<laughs> बरोबर.
पायलट विमान उडवतो.
हो. <laughs>
लग्नासाठी म्हणजे विमान उडवता.
अच्छा.
त्यानंतर बघितलं तर शेतात नांगरही चालवता आणि म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आज बाई पुढे आहे. बट आपण किती नकार दिला, किती नाही म्हटलं तरी काही भाग असा येतोच की जिथं बायकांबद्दल एक समजूत आहे की हे नाही केलं पाहिजे, हे नाही करायचं, हे बायकांचं कामच नाही आहे. सो ते जे बॅरियर्स अजून काही जागेवर आहेत ते बेसिकली थोडासा तोडण्याचा आम्ही आपल्या मालिकेतून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आमचं जे कॅरेक्टर आहे सावी, सो ते हे कॅरेक्टर आहे की एका मुलीनं कसं असावं हे दाखवणारं ते कॅरेक्टर आहे. आणि आमची तर एवढीच इच्छा घेऊन आम्ही चालतोय की ॲटलिस्ट 1%ही आम्ही जर सुधार करू शकलो तर आम्ही केलेल्या कष्टाचं ते चीज असेल. सो आणि मजा येते. कोल्हापुरात आहे, कोल्हापूर म्हणजे मराठी इंडस्ट्रीचं माहेरघर म्हटलं तरी हरकत नाही.
एक्झॅक्टली.
आणि खूप साऱ्या गोष्टी आता कोल्हापुरात गेलोय म्हणजे एक्सप्लोअर करायलाही नवीन नवीन गोष्टी मिळणार. तिथं छत्रपती महाराजांचं भरपूर काही आहे तिथं बघण्यासारखं, भरपूर किल्ले वगैरे आहेत. सो आता हळूहळू त्या गोष्टी आम्ही एक्सप्लोअर करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूरचं जेवण, कुठल्याच प्रकारचा त्रास नाही. फुल तांबडा पांढरा, बट कसलाच त्रास नाही की तुम्हाला मसाल्याचा त्रास झाला किंवा असं नाही. खूप मजा येते, टीम खूप चांगली आहे, बॉन्डिंग सगळ्यांचं खूप चांगलं झालंय, त्याच्यामुळे एकदम धमाल चालली आमची.
बरं, धैर्याचं कॅरेक्टर याच्यामध्ये मेल डॉमिनेटिंग असंच दाखवलेलं आहे. सो सावी, तुला खरंच असं तुझ्या आयुष्यामध्ये मेल डॉमिनेट करणारा आला तर तुला कुदवावं असं वाटेल का त्याला?
अगदीच, म्हणजे मी तर वाटच बघते, असं कोणी आलं नाहीये.
<laughs>
पण खरं सांगू तर मला जेन्युअनली नाही आवडत. म्हणजे काही सावीचे जे विचार आहेत ते माझेही विचार आहेत. मला डॉमिनेटिंग म्हणजे ते कुठल्याच बाबतीत कधीच आवडत नाही. तुम्ही एखादी गोष्ट प्रेमाने सांगा, मी ती ऐकेल, पण जर तीच डॉमिनेट करून कोणी सांगितलं तर मला प्रचंड राग येतो. त्यामुळे ते माझ्यात नाहीच आहे. म्हणजे लहानपणापासून माझा मोठा भाऊ आहे, त्याला तुम्ही विचारू शकता मी किती त्याच्याशी भांडते, कारण तोही तसाच, म्हणजे डॉमिनेटिंग नाही पण एक मोठा भाऊ आणि छोटी बहीण असं ते तुम्हाला माहितीच आहे काय रिलेशन असू शकतं. सो त्यामुळे डॉमिनेटिंग पर्सन मी जरा लांब असते सगळ्याच बाबतीत. <laughs>
ओके. प्रकाश सर आणि सुरेखा मॅम सारखे अविरत कलासृष्टी गाजवलेले कलाकार तुमच्याबरोबर काम करतायत आजोबा आणि आईच्या स्वरूपात, कसं वाटतंय त्यांच्याबरोबर काम करून?
मस्त, खरंच कमाल वाटतंय, कारण दोघी, हो
भरपूर शिकायला मिळत असेल तुम्हाला.
हो,
अगदीच. आणि ऍक्च्युली आम्हाला असं खूप वाटायचं की सिनियर आहेत, सिनियर आहेत, पण ते लोक असं म्हणजे आमच्या जनरेशनचेच वाटतात. <laughs> त्यामुळे आम्ही बिनधास्त त्यांच्यासोबत गप्पा मारतो, काही अडलं तर विचारतो आणि खूप मजा मस्ती असते आमची. आम्ही सीन पण करतो पण तितक्याच छान पद्धतीने आमचं बॉन्डिंग आहे. त्यामुळे ते सीन म्हणजे करताना पण तो इझनेस आणि ते गिव्ह अँड टेक आमचं खूप छान पद्धतीने होतं. <laughs>
म्हणजे बेसिकली असं की कोणी सिनियर कलाकार असेल तर जरा दडपण येतं आपल्यावर.
हो.
सो सुरुवातीला असं कळालं, अरे सुरेखा कुडची काम करतायत, प्रकाश धोत्रे काम करतायत म्हटल्यावर हो.
<laughs> आणि ताईने आतापर्यंत जे कॅरेक्टर्स केले त्याच्यावर मला असं झालं की बापरे असं.
<laughs> सो एक ते थोडंसं दडपण येतं, बट त्यांना भेटल्यानंतर म्हणजे आमची बॉन्डिंग इतकी लवकर झाली आणि त्यांना भेटल्यानंतर एक गोष्ट कळाली की अरे हे आपल्या वयाचेच आहे, हे खूप मोठे नाही आहेत.
हो. आमचेच. हो हो हो, समजून घेणार आहेत.
सो म्हणजे चिल लोक आहेत, खूप काम करताना खूप मदतही होती त्यांची, समजूनही घेता.
हो, एक्झॅक्टली. हो.
सो मजा येते त्यांच्याबरोबर काम करायला.
म्हणून सुरेखाताई खरंच पडद्यामागे देखील प्रेमळ आहेत का तुमच्याबरोबर, की
<laughs>
खूप
तसाच ऑरा आहे एक?
नाही, गोड गोड आहे, खूप गोड आहे ते.
खूप खूप प्रेम आहे ती.
<laughs>
तुमच्या प्रेक्षकांना आणि तुमच्या फॅन्सना काही तुमच्याकडून सांगायचं आहे का तुम्हाला?
नवीन सिरियल येते 13 तारखेपासून रोज रात्री 8:30 वाजता सन मराठीवर.
8:30 वाजता फक्त सन मराठीवर.